केडगाव येथील ज्ञानसाधना गुरुकुल येथे इयत्ता दहावीमध्ये उत्कृष्ट गुण संपादन केलेल्या विद्यार्थ्यांना युवा उद्योजक सागर भालसिंग यांच्या वतीनं टॅबचं वाटप करण्यात आलं. याप्रसंगी संचालक प्रसाद जमदाडे, मुख्याध्यापक संदीप भोर, छबुराव कोतकर, राकेश गाडवे, प्राध्यापक शाहरुख शेख आदी उपस्थित होते. जमदाडे यांनी सागर भालसिंग यांचा जीवन प्रवास उलगडून सांगताना विद्यार्थ्यांना जिद्द बाळगण्याचं आवाहन केलं.
दहावीमध्ये आपल्या या क्लासमधून बरेचसे मुलं उत्तीर्ण झाले, परंतु जे मुलं उत्तीर्ण झालेले आहेत चांगल्या गुणांनी, त्या मुलांना पुढचं जे शिक्षण आहे, जेई असेल, नीटचं असेल, वेगवेगळ्या पदव्या घ्यायच्या असतील, तर त्या शिक्षणासाठी जी फी असते ती आम्ही सगळीकडे फिरलो. दोन लाख, अडीच लाख, तीन लाख याच्या खाली कोणाची फीच नव्हती आणि रेग्युलर कॉलेजमधून ते शिक्षण घेणं शक्य नव्हतं. सगळीकडे फिरून झाल्यानंतर या मुलांना कुठंच आम्हाला काही भेटलं नाही, कारण की तेवढी त्यांच्या घरच्यांची परिस्थिती नसल्यामुळं एवढी रक्कम ते त्या ठिकाणी भरू शकणार नाही. म्हणून हे मुलं शिक्षणापासून वंचित राहू नये त्यासाठी आम्ही वारंवार वारंवार समाजामध्ये जे वेगवेगळ्या पद्धतीने दानशूर व्यक्ती आहेत त्यांना जाऊन भेटायचो की त्यांच्याकडून काही मदत होईल का. आणि हे करत असतानाच सहज आमचे जवळपास पंधरा ते वीस वर्षाचे संबंध आहेत सागर सरांचे आणि आमचे. असाच विषय निघाला होता की या मुलांसाठी काही करता येईल का. तर एक आठ दहा दिवसापूर्वी हा विषय मार्गी लावला होता की त्यांच्याकडे त्यांना सांगून ठेवलं होतं की सर असं काही असेल तर मला सांगा, परंतु परत सात आठ दिवस कामाच्या याच्यामध्ये त्यांनाही वेळ नाही भेटला, मलाही वेळ नाही भेटला. पण नंतर स्वतःहूनच त्यांचा फोन आला की सर तुम्ही दुकानावर या, आपण त्याच्यावर चर्चा करू. आणि त्यानंतर हा विषय परत मार्गी लागला की ते म्हणले की सर मी ह्या दोन मुलींना अभ्यासासाठी टॅब देऊन टाकतो. एखादा आपण पाच रुपयाचा बिस्किट पुडा शेजारी द्यायचा म्हटलं तरी आपल्या जीवावर येतं. पाच रुपयाचा सांगतो. आता ते टॅब जर का पाहिले तुम्ही जाऊन सर्च करा, सॅमसंगचे ए फाईव्ह काहीतरी ए नाईन प्लस आहेत, पंचवीस का तीस हजाराला तो टॅब आहे. मग असे दोन टॅब देणं त्यासाठी मनाचं मोठे पण लागतं.
सागर भालसिंग यांनी शिक्षणासाठी कायम मदत करण्यास तयार असल्याची ग्वाही दिली.
घेतलं, बाहेरून घेतलं, ते पण का घेतलं हे पण सांगतो. मी नववी नापास म्हणजे नववी शाळा सोडली, दहावी सतरा नंबरने पास झालो. पास झाल्यानंतर मी बिझनेस टाकला, पण तो बिझनेस टाकल्यानंतर ना मला अडचणी भरपूर आल्या, कारण मला हिशोब जमत नव्हता, मला टॅली जमत नव्हतं, मला कॉम्प्युटर ऑपरेटिंग जमत नव्हतं, कोणाचे काय पैसे येणार आहे जाणार आहे. आमच्यामध्ये प्रकार भरपूर असतात, सी एन येणार, ॲक्टिव्ह स्कीम येणार. असं नाही की दुकान टाकलं, चालू झालं, विकलं, पैसे आले, असं काहीच नाहीये.
तर एकदम छोटं उदाहरण सांगतो. मी दुकान टाकलं, चालू केलं, आता मी मोबाईल विकतोय पण तुम्हाला बिल पाहिजे, कारण बिलाशिवाय तुम्हाला सर्व्हिस नाही आणि ते बिल मारायला सॉफ्टवेअर लागतं, कारण आता हँडमेड बिल चालतच नाही. तर सॉफ्टवेअर टॅली घेतल्यानंतर ना सुद्धा मला टॅली चालवता येत नव्हतं. तर टॅली मी दुकान चालू असताना सकाळी सात वाजता जाऊन क्लास करायचो, म्हणजे सकाळी सात ते नऊ टॅलीचा क्लास करायचो, टॅली शिकायचो. मला भले ए बी सी डी पण जमत नव्हतं एकदम क्लिअर, पण आजच्या कंडिशनला की मला सर्व असे होत करू म्हणजे सर्वजण असे चांगले मित्र मित्र मिळत गेले, सहकार्य करत गेले, माझा बिझनेस वाढवत चाललो. आणि वाढवता वाढवता मी असं शिकलो की आज माझ्या बरोबरीला बरेच जण शिकणारे सोबतचे, माझ्याकडं माझ्या सोबतचे पण कामाला आहेत आणि माझ्या बरोबरचे पण माझ्या समोर, म्हणजे कुठं कंपनीत जाणार, कोणाकडे काहीतरी करणार जॉब असं नाहीये. तुम्ही करा, शंभर टक्के होतं. फक्त असं नाही की कपड्याचं दुकान टाकलं, रील्स बनवली आणि कपडे विकले, असं काही होत नाहीये. हे फक्त दाखवण्यासाठी आत्ता इंस्टाग्रामचा ट्रेंड आहे माझ्या हिशोबाने, कारण हेच चालू आहे, चहाचं दुकान, कपड्याचं दुकान, हा ट्रेंड बिझनेस आहे. ट्रेंड बिझनेस करू नका. तुमच्यामध्ये कोणती कला आहे ती दाखवा आणि ती कला तुम्ही सिद्ध करा लोकांना. नुसतं असं पाहून हुल करू काहीच होत नाहीये. आणि शक्यतो आपण मराठी उद्योजक म्हणून शंभर टक्के करा, सपोर्ट करणारे भरपूर आहेत. तुम्ही बोलवून दाखवा, बोलवलं तर सगळं होईल.
कार्यक्रमाला विद्यार्थी, पालक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
कुठल्या तरी एका छोट्याशा कार्यक्रमातून, छोट्या माध्यमातून मिळत असते. कालचं एक छोटंसं उदाहरण सांगतो. एक सी ए साहेब आणि आम्ही मित्र आहेत. आम्ही एका ठिकाणी बसलो होतो. महिन्याचं उत्पन्न असेल कमीत कमी दहा लाख रुपये. किती? दहा लाख. पण पायातली चप्पल तुटलेली होती. पहा बरं का, काय होतं, पायातली चप्पल तुटलेली होती. सांगितलं त्यांनीच, मी विचारलं पण नाही, कारण मित्र आहेत, मित्रांना कसं आपण सगळ्या गोष्टी अगदी मनमोकळेपणाने सांगतो, बरोबर आहे की नाही? पायातली चप्पल तुटलेली होती. आणि मी मग सहज असला व्यावसायिक विषय आमचा चाललेला होता की हा व्यवसाय असा, तो व्यवसाय असा, व्यवसायातून आपण कशी प्रगती केली. विषय असा होता की आता मुळावर जायला काही हरकत नाही. मग आम्ही विषय काढला की तुम्ही एवढं सगळं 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 चाललेलं आहे, सीएनचा व्यवसाय चाललेला आहे, अजून बरेचसे व्यवसाय त्यांचे चाललेले आहेत, तुम्ही कर्ज किती भरता किंवा महिन्याला तुम्हाला ई एम I किती? त्यांनी माझ्यासमोर आकडा सांगितला पाच लाख पंच्याऐंशी हजार रुपये. का बरं का, किती महिन्याला? सांगायचं तात्पर्य लक्षात घ्या, महिन्याला हप्ता भरतात ते पाच लाख पंच्याऐंशी हजार रुपये, इन्कम आहे दहा लाख रुपये. पण मागच्या महिन्यामध्ये त्यांनी त्यातला जवळजवळ सत्तर टक्के जो हप्ता होता तो कमी केला. गरज होती, व्यवसायाची गरज होती म्हणून त्यांनी कर्ज उचललं होतं. परंतु आत्ता म्हणजे या महिन्यामध्ये त्यांचा हप्ता आलाय फक्त एक लाख साठ हजारावर.
पायातली चप्पल तुटलेली होती. सहज मी विचारलं, असं का? ते म्हटले, आपल्या पायातली चप्पल आपल्याला आपल्या परिस्थितीची जाण निर्माण करून देते. आपण काहीही नव्हतं, वडील ड्रिंक करून एक्सपायर झाले होते, तिघजण भाऊ, तिघजण भाऊ आल्यानंतर शहरामध्ये काहीही नसताना शून्यापासून विश्व सुरू केलं, जसं सागर शेठचं आहे.
शून्यातून जो माणूस विश्व निर्माण करू शकतो, विश्व म्हणजे त्याचं एक स्वतःचं विश्व, दुकान जे आहे आज जे ते त्याच्यावर त्याचं घर चालतं, दुकानातले मुलांचं घर चालतं, ते एक त्याचं एक विश्व आहे. तर जे शून्यातून विश्व निर्माण जे होतं ते विश्व निर्माण करताना आपण कशा प्रकारे बोललं पाहिजे समोरच्या सोबत आणि आपलं एक बोलचाल कशी ठेवली पाहिजे, ही त्यांच्याकडून खूप शिकण्यासारखी गोष्ट आहे. आणि मी माझ्या स्वतःच्या बिझनेसमध्ये ते खूप अंमलात आणण्याचा प्रयत्न करतो. आणि एक दुसरी एक गोष्ट आहे, म्हणजे या कार्यक्रमाच्या रिलेटेड नाहीये, पण एक तुम्ही दहावीचे विद्यार्थी जसे सर मला म्हणले, पण एक गोष्ट मी सांगू इच्छितो. माझा व्यवसाय थोडा वेगळ्या प्रकारचा आहे. मला व्यवसायानिमित्त खूप गावांना जावं लागतं, फिरावं लागतं. पण एक तुम्ही तरुण आहे, आता दहावी उत्तीर्ण होऊन तुम्ही सगळे मोठ्या वर्गात जाता, मोठ्या शहरात जाता, नवीन उच्च शिक्षण घेण्यासाठी जाता, पण एक हात जोडून एक कळकळीची विनंती आहे की ज्या वेळेस तुम्ही घर सोडून, आपलं स्वतःचं जे घर आहे ते सोडून तुम्ही बाहेर जाता, तुम्ही रोडवर जाता किंवा तुम्ही गाडी चालवता किंवा तुम्ही बाकी अजून कशाने प्रवास करता, फक्त वाहतूक नियमाचे पा पालन करा. खूप महत्त्वाचे आहेत वाहतूक नियम, कारण आजकाल ते कोणी पालन करताना दिसत नाही आणि आपल्यामुळे दुसऱ्याला त्रास होईल असं कधीही आणि कुठेही वागू नका.
प्रतिनिधी विक्रम लोखंडे, Mahanagar news bureau, Ahmednagar.